नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कम्बाईनचा पूर्व परीक्षेचा पेपर पार पडलेला आहे. आजच्या पूर्व परीक्षेचा हा जो पेपर होता याच्यात 100 क्वेश्चन्स, 1 तास असं टाइम टेबल होतं. पेपरचे विद्यार्थी बाहेर येत आहेत. नाशिकमध्ये हा पेपर खूप चांगल्या पद्धतीत पार पडलेला आहे. तर आपण विद्यार्थ्यांना जाणूया की पेपरची स्ट्रॅटेजी कशी, की पेपर कसा होता, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. सर, एक मिनिट, आजच्या पेपरविषयी तुम्ही काय सांगू शकतात? विद्यार्थी खूप घाबरतायत, पेपर खूप अवघड झालेला दिसतोय. आजच्या पेपर विषयी काय सांगू शकता? पेपर कसा गेला?
चांगला होता.
किती आयटम केलेला आहे? किती आयटम किती केला?
आयटम मी पूर्ण केले.
पूर्ण केलेला आहे. पेपरची मागच्या वर्षाच्या काठीण्य या वर्षी तुम्हाला काय जाणवलं पेपर बद्दल?
काठीण्य पातळी अवघड होती थोडी.
थोडीशी जास्त होती.
रिझनिंग आणि मॅथ सोपं होतं.
थोडं इझी होतं. ठीक आहे. 20 क्वेश्चन होते रिझनिंग मॅथ्सला?
15.
15 क्वेश्चन दिलेले होते. ठीक आहे, ठीक आहे. Okay, thank you sir. आपण आणखी काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. इकडे बरेच काही विद्यार्थी थांबलेले, त्यांना विचारूया की विद्यार्थी खूप जास्त घाबरतायत. तुम्हाला आजच्या पेपर विषयी काय वाटतंय? मॅथ्स रिझनिंगचं सेक्शन किती आलेलं आहे त्याबद्दल थोडंसं माहिती सांगा. का तुम्ही नवीनच आहात? हा, तुम्ही आजचा पेपर दिला असेल, तुमच्या हातात पेपर दिसतोच आहे. काय वाटतं आजच्या पेपर विषयी?
मॅथ
थोडं पुढे या, पुढे या, घाबरू नका.
मॅथ रिझनिंग ओके होतं, म्हणजे मीडियम लेवलचं होतं. बाकी सायन्स आणि म्हणजे आपलं हिस्ट्री थोडंसं आलं होतं टफ. बाकी पॉलिटी वगैरे होतं ॲव्हरेज जसं येतो दरवेळेस. आणि माझा फर्स्ट अटेम्प्ट होता, त्यामुळे
पहिला आयटम होता. ठीक आहे. तुम्हाला काय वाटतंय सर पेपर विषयी थोडक्यात माहिती सांगा.
सर, इतिहासाचा खूप हार्ड होता तसं राज्यसेवेपेक्षा. सायन्सचा ठीकठाक होता आणि मॅथचे जास्त क्वेश्चन होते, रिझनिंगचे काही जास्त नव्हते.
मॅथ्स रिझनिंग किती क्वेश्चन होते?
सर, 81 पासून 100 पर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट 20 क्वेश्चन.
बघा, मॅथ्स रिझनिंगला 20 मार्काचं वेटेज आलेले. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पेपर दिला होता? येस. आणखी काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण इकडे जाणून घेऊया. तुमची क्वेश्चन पेपर घेऊन टाका. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पेपरविषयी आपण एक थोडक्यात हेच सांगू शकतो की ह्या पेपरमध्ये जो पॅटर्न आयोगाने राबवलेला होता, 15-15 किंवा सायन्सवर 15 क्वेश्चन्स आणि मॅथ्स रिझनिंग 20 क्वेश्चन, अशा पद्धतीत हा पेपर चांगल्या पद्धतीत पार पडलेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी पेपरच्या बऱ्याच अफवा चालू होता, पेपर फुटलेला, पण तसा कुठलाही काही प्रकार घडलेला नाहीये. तर खूप चांगल्या पद्धतीत हा पेपर इकडे पार पडलेला आहे. जसं नाशिकमध्ये जेवढे सेंटर्स असतील सगळ्या सेंटर्सला खूप चांगल्या पद्धतीत पेपर झालेला आहे हा कंबाईनचा. तर Deore अकॅडमीवरून मी संचालक Swapnil Deore sir, thank you very much.